laxmichya paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये मंगळागौरीचे खेळ झाल्यानंतर घरामध्ये सगळेजण आता जमलेले असतात. हॉलमध्ये सगळे आलेले असतात. आबा खूप आनंदी असतात. आबा म्हणतात, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंदच सर्व काही सांगून जातोय. आज सगळेजण किती आनंदी होते, किती छान खेळ खेळलात तुम्ही. मला माझ्या शारदाची आठवण आली. सरोज, तू सुद्धा कलाचा स्वीकार केलास, तिचं कौतुक केलं आणि आपली परंपरागत चालवलेली जी परंपरा आहे ती तुम्ही दोघींनी पुढे अशीच सुरू ठेवली. आपली परंपरागत साडी देऊन तू कलाचा स्वीकार केला, खरंच खूप छान वाटलं. आता दुसरीकडे आपण पाहत आहोत की मंगळागौरीच्या खेळासाठी जे सुपाचा खेळ होणार असतो त्यामध्ये अद्वैत कलाला म्हणतो, अगं रिदम पकड, तुला खेळता येत नाही आहे का? कला म्हणते, मग तू शिकव मला. आता अद्वैत कलाला ते सुपाचे खेळ खेळायला शिकवतो, परंतु सर्व तांदूळ त्याच्या अंगावरती पाडून घेतो. इतकेच सरोज आलेली असते. कला म्हणते, अरे तुला पण खेळता येत नाही आहे, आता मला कोण शिकवणार आहे हे सर्व खेळ खेळायला, नाहीतर आपली टीम हारेल. सरोज मागून सर्व काही ऐकत असते. या दोघांची मजा मस्ती आणि सरोजच आता कलाला शिकवणार असते.